नमस्कार फ्रेंड्स, मी संजय गुरव, मी ॲडव्होकेट संजय गुरव. आज आपण यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठातील BA या कोर्समधील सायकोलॉजी 217 पेपर काय आहे, विषय कोणता आहे, सायकोलॉजी 217 या पेपरचा आज आपण या पेपरमधील पहिल्या घटकाचा आज आपण अभ्यास करणार आहोत. या घटकातील तरतुदी समजून घेणार आहोत. या घटकाचं नाव आहे, पेपरचं नाव आहे पालकत्व आणि बालकांचा विकास या विषयावरील घटक 1 आपणास पालक व्हायचे आहे का, या घटकाचा आज आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. तर आपणास पालक व्हायचे आहे का या घटकाची उद्दिष्ट काय आहेत? पालकत्वाची संकल्पना आणि त्यामागची जबाबदारी समजून घेणे, पालक होण्यासाठी आवश्यक असलेल्या शारीरिक, मानसिक आणि आर्थिक तयारीचे महत्त्व पटवून देणे, गर्भधारणा प्रक्रिया आणि त्यातील शास्त्रीय बाजू जसे की रंगसूत्रे, बीजधारणा यांचा अभ्यास करणे, गरोदरपणातील काळजी आणि सुरक्षित मातृत्व यावर प्रकाश टाकणे. या घटकाचे महत्त्वाचे उद्दिष्ट काय आहेत? उद्दिष्ट काय आहेत या घटकाचे? तर घटकाची उद्दिष्ट अशी आहेत की पालकत्वाची संकल्पना म्हणजे पालकत्व म्हणजे काय याची संकल्पना समजून घेणे, त्यामागची जबाबदारी काय, जेव्हा आपण पालक होतो तर पालकामागची जी जबाबदारी काय असते ते समजून घेणे, पालक होण्यासाठी आवश्यक असलेल्या शारीरिक आणि मानसिक आणि आर्थिक तयारीचे महत्त्व पटवून देणे हे एक उद्दिष्ट आहे. तसेच गर्भधारणा प्रक्रिया कशी होते ते समजून घेणे, त्यामागील शास्त्रीय बाजू समजून घेणे, रंगसूत्रे, बीजधारणा कशी होते याचा अभ्यास करणे, तसेच गरोदरपणातील काळजी आणि सुरक्षित मातृत्व यावर प्रकाश टाकणे हे या घटकाचे उद्दिष्ट आहे. ते हे आपल्याला ह्या घटकामध्ये आज समजून घ्यायचं आहे. प्रस्ताविका काय आहे ह्या घटकाची? तर पालक होणे हा केवळ निसर्गाचा नियम नसून तो आयुष्यातील एक महत्त्वाचा निर्णय आहे. मुलाचे स्वागत करताना केवळ मुलाला जन्म देणे पुरेसे नसते, तर त्याच्या सर्वांगीण विकासासाठी पालक शारीरिक, मानसिक आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम असणे आवश्यक असते. प्रस्ताविका काय आपल्याला सांगते? तर पालक होणे हा केवळ निसर्गाचा भाग नसून, निसर्गाचा नियम नसून तो एक आयुष्यातील एक महत्त्वाचा टप्पा आहे, निर्णय आहे. मुलाचे स्वागत करताना, मुलाचे या जगामध्ये स्वागत करताना केवळ मुलाला जन्म देणे पुरेसे नसते, तर त्याच्या सर्वांगीण विकासासाठी पालक शारीरिक, मानसिक आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम असणे आवश्यक असते. पालकत्वाची तयारी आणि क्षमता समजून घेऊया. पालकत्व ही एक पूर्ण वेळ नोकरी आहे. यासाठी केवळ इच्छा असून चालत नाही, तर क्षमता असावी लागते. यात संयम, प्रेम, जबाबदारी घेण्याची वृत्ती यांचा समावेश होतो. काय सांगितलेलं आहे? तर पालकत्वाची तयारी कशी असते, कशी करावी आणि काय क्षमता आहे. एखादा पालक बनायचा असेल आपल्याला तर त्याची तयारी आणि क्षमता काय असते? तर पालकत्व ही एक पूर्ण वेळेची नोकरी आहे. कसं आहे, पालकत्व ही काय पूर्ण वेळेची नोकरी आहे, 24 तासाची नोकरी आहे.
यासाठी केवळ इच्छा असून गरजेचं नाही आहे, इच्छा असून चालत नाही, तर आपल्याला त्यासाठी आपल्यात ती क्षमताही असावी लागते, मानसिक तयारीही असावी लागते. आपल्याला संयम, प्रेम, जबाबदारी घेण्याची वृत्ती, मानसिक तयारी, शारीरिक तयारी यांचा समावेश होतो. ही तयारी असावी लागते. तसेच शारीरिक जैविक क्षमता आणि तयारी. ओके, तर शारीरिक जैविक क्षमता आणि तयारी, स्त्री आणि पुरुष दोघांचेही आरोग्य उत्तम असणे गरजेचं आहे. जेव्हा आपण पालक बनण्याचं ठरवतो त्यावेळी स्त्री आणि पुरुष ह्या दोघांचंही आरोग्य कसं असावं? उत्तम, सशक्त असणं फार गरजेचं आहे. वय काय आहे? पालकांसाठी योग्य वय असणे साधारण 21 ते 35 वर्ष हे पालक बनण्यासाठी योग्य वय मानले जातं. आरोग्याच्या दृष्टीने चांगले मानले जाते. व्यसनमुक्ती असावी लागते. निरोगी अपत्यासाठी पालकांना व्यसनांपासून दूर राहणे आवश्यक आहे. आपलं जर आपलं अपत्य, आपलं बाळ किंवा आपलं मूल जर निरोगी असायला हवं तर पालकांनी व्यसनांपासून दूर राहणे अत्यावश्यक आहे. अनुवंशिक तपासणी, पालकांनी आपल्या अनुवंशिक तपासणी करणं गरजेचं आहे. कुटुंबात काही आजार असल्यास डॉक्टरांचा सल्ला घेणे गरजेचं ठरतं. पुढे आहे सामाजिक आणि भावनिक परिपक्वता. पालक बनण्यासाठी सामाजिक आणि भावनिक परिपक्वताही असणं गरजेचं आहे. यात काय काय गोष्टी समावेश होतात? तर पालकत्व निभावताना येणाऱ्या ताणतणावांना सामोरे जाण्यासाठी भावनिक स्थिरता आवश्यक आहे. मुलाच्या रडण्याने किंवा त्याच्या गरजांमुळे चिडचिड न करता शांतपणे परिस्थिती हाताळणे म्हणजे परिपक्वता होय. काय सांगितलेलं आहे? सामाजिक आणि भावनिक परिपक्वता पालकांमध्ये असणं फार गरजेचं आहे. कोणत्या गोष्टी समाविष्ट होतात? तर पालकत्व निभावताना येणारा ताणतणाव, ज्यावेळी आपण पालक बनतो आणि जेव्हा आपल्याला ते पालकत्व निभावताना जे ताणतणाव समोर येतात ते त्या ताणतणावांना सामोरे जाण्यासाठी आपली भावनिक स्थिरता आवश्यक आहे. मुलाच्या रडण्याने किंवा त्याच्या गरजांमुळे चिडचिड न करता शांतपणे परिस्थिती हाताळणे म्हणजे परिपक्वता होय. पुढे आर्थिक तयारी, पालक होताना आपल्याला आर्थिक तयारीही बघावी लागते. मुलांचे शिक्षण, आरोग्य आणि संगोपन यासाठी मोठा खर्च येतो. मूल जन्माला येण्यापूर्वी पालकांनी आपल्या आर्थिक स्थितीचा आढावा घेऊन नियोजन करणे फार गरजेचं आहे, आवश्यक आहे. ज्यावेळी पालक बनण्याची तयारी करतो तेव्हा मानसिक तयारी, शारीरिक तयारी करतो, तसेच आपल्याला आर्थिक तयारी करणं गरजेचं आहे जेव्हा आपण पालक बनण्याचे ठरवतो. कारण मुलांचे शिक्षण, आरोग्य, संगोपन यासाठी मोठा खर्च येतो. मूल जन्माला येण्यापूर्वी पालकांनी आपल्या आर्थिक स्थितीचा आढावा घेऊन नियोजन करणे अत्यावश्यक आहे, फार गरजेचं आहे. तसेच काही इतर काही प्रासंगिक बाबी देखील आहेत, त्याही समजून घेणं फार गरजेचे आहेत. यात कोणत्या बाबी आहेत? तर जोडीदाराशी असलेले संबंध, संयुक्त किंवा विभक्त कुटुंब पद्धती आणि घरातील वातावरण यांचा समावेश होतो.
या गोष्टी जसे ती मानसिक, शारीरिक आणि आर्थिक परिस्थितीचं भान ठेवून इतर गोष्टी पण कारणीभूत ठरतात, त्यांचाही विचार करावा लागतात. त्या काय, तर जोडीदाराशी असलेले संबंध, संयुक्त किंवा विभक्त कुटुंब पद्धती आणि घरातील वातावरण यांचा समावेश होतो. ह्या कशा पद्धतीच्या असाव्या त्याची जाणीव आपल्याला असणं फार गरजेचं आहे. वातावरण कसं खेळतं असणं गरजेचं आहे. एकमेकांना सपोर्ट करणं, मदत करणारं, सहाय्य करणारं वातावरण असणारं, एकमेकांसाठी झटणारं वातावरण कुटुंबात असणारं फार गरजेचं आहे. तसेच गर्भधारणा होते कशी हे समजून घेणं गरजेचं आहे. जेव्हा पुरुषाचा शुक्रजंतू स्पर्म, जेव्हा पुरुषाचा शुक्रजंतू जे स्पर्म आहेत आणि स्त्रीचे स्त्रीबीज जे ओव्हम आहेत, स्त्रीबीज यांचा संयोग होतो. गर्भधारणा कशी होते? पुरुषाचा शुक्रजंतू आणि स्त्रीचे स्त्रीबीज यांचा संयोग होतो तेव्हा गर्भधारणा होते. ही प्रक्रिया स्त्रीच्या बीजवाहिनी नलिकेत घडते. ही प्रक्रिया कुठे घडते? तर स्त्रीच्या बीजवाहिनी नलिकेत घडते. तर अशा प्रकारे गर्भधारणा होते. पुढे गरोदरपणातील काळजी, गरोदरपणातील काळजी कशी घ्यावी ते समजून घेऊया. आहार कसा, तर लोह, कॅल्शियम आणि जीवनसत्वेयुक्त आहार असावा. गरोदरपणात आपण जे जेवण घेतो, आहार घेतो, तो आहार कसा हवा? लोह, कॅल्शियम आणि जीवनसत्वेयुक्त असा आहार असावा. नियमित तपासणी करणं फार गरजेचं आहे. डॉक्टरांकडे वेळोवेळी जाऊन रक्तदाब, वजन तपासणे त्या स्त्रीला फार गरजेचं असतं. तसंच मानसिक आरोग्य जपणे गरजेचं असतं. आनंदी राहणे, पुरेशी झोप घेणे गरोदरपणात ह्या गोष्टी कटाक्षाने पाळणे फार गरजेचं आहे. ह्या गोष्टींकडे लक्ष देणं फार गरजेचं आहे. ह्यांची काळजी घेणं फार गरजेचं आहे. तर टिपा समजून घेऊया. शारीरिक जैविक क्षमता, प्रजनन संस्थेचे आरोग्य आणि जननक्षम वयाचा विचार यात केला जातो. शारीरिक जैविक क्षमतेमध्ये कोणत्या गोष्टींचा विचार केला तर प्रजनन संस्थेचे आरोग्य आणि जननक्षम वयाचा विचार यात केला जातो. गर्भधारणा, शुक्रजंतू आणि स्त्रीबीजाच्या मिलनापासून गर्भाची निर्मिती होण्यापर्यंतची प्रक्रिया. लैंगिक रंगसूत्र, सेक्स क्रोमोझोम. मानवात 23 जोड्या रंगसूत्रे असतात, क्रोमोझोम असतात. तर 23वी जोडी लिंग ठरवते. स्त्रीमध्ये XX आणि पुरुषांमध्ये XY रंगसूत्रे असतात. ओके. बीजधारणा कशी होते? तर स्त्रीबीज सुटे होऊन ते फलित होण्याच्या प्रक्रियेला बीजधारणा म्हणतात. बीजधारणा कशाला म्हणतात? तर स्त्रीबीज सुटे होऊन ते फलित होण्याच्या प्रक्रियेला बीजधारणा म्हणतात. आता काही ह्या घटकावर काही प्रश्न उत्तर आलेत, त्या प्रश्न उत्तरांसोबत आपण हा धडा शिकूया, हा घटक जाणून घेऊया. प्रश्न कोणते कोणते आहेत? पालकत्वाची तयारी करताना कोणत्या बाबींचा विचार करावा? शारीरिक, आर्थिक, मानसिक तयारीचे स्पष्टीकरण द्यावे. गर्भधारणा प्रक्रियेचे सविस्तर वर्णन करा. गरोदरपणात स्त्रीने घ्यावयाची काळजी स्पष्ट करा. पालकत्वाचे भावनिक परिपक्वतेचे महत्त्व काय? अनुवंशिकता आणि पर्यावरणाचा मुलांवर काय परिणाम होतो? त्या अशा काही प्रश्न आहेत, त्या प्रश्नांआधारे आपण हा घटक समजून घेऊया.
टिपा आल्या, टिपा समजून घ्यावा पहिलं. नियोजन. नियोजन म्हणजे काय? पालकत्व हे अपघाताने नव्हे तर नियोजनाने असावे. आरोग्य. मातेचे शारीरिक आरोग्य हे बाळाच्या आरोग्याचा पाया असतो. समान जबाबदारी. पालकत्व ही केवळ आईची जबाबदारी नसून आई वडील दोघांचीही संयुक्त जबाबदारी आहे. शास्त्रशुद्ध ज्ञान. गर्भधारणा आणि प्रसूतीबद्दल शास्त्रीय माहिती असणे अंधश्रद्धा दूर करण्यास मदत करते. संयम. मुलांच्या वाढीच्या टप्प्यावर पालकांचा संयम हा त्यांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी पूरक ठरतो. आता पुढे आपण प्रश्नांच्या आधारे, प्रश्न उत्तरांच्या आधारे हा घटक समजूया. पालकत्वाची तयारी करताना कोणत्या बाबी विचारात घेणे आवश्यक आहे ते सविस्तर लिहा. पालकत्व स्वीकारणे हा आयुष्यातील एक मोठा वळणबिंदू असतो आहे. त्यासाठी खालील 5 प्रमुख स्तरांवर तयारी असणं फार गरजेचं असतं. शारीरिक तयारी. स्त्री आणि पुरुष या दोघांचे वय प्रजनन क्षमतेसाठी योग्य असावे. साधारणतः 21 ते 35 वर्ष वयामध्ये पालकत्वाची भूमिका घ्यावी. मातेचे शरीर गर्भधारणेसाठी सक्षम असावे आणि तिला कोणतेही गंभीर आजार नसावेत. ओके. मानसिक आणि भावनिक तयारी असावी. मूल झाल्यानंतर पालकांच्या दिनचर्येत मोठा बदल होतो. झोप पूर्ण न होणे, मुलाचे रडणे या गोष्टी हाताळण्यासाठी मानसिक संयम लागतो. जोडीदारासोबतच संबंध घट्ट असणं गरजेचे असते. काय? जोडीदारासोबतचे संबंध कसे घट्ट असणं गरजेचं असते. आर्थिक तयारी असावी लागते. मुलाचा जन्म, त्याचे लसीकरण, आहार, पुढील शिक्षणासाठी आर्थिक तरतूद असावी लागते. वाढत्या महागाईचा विचार करून उत्पन्नाचे स्रोत स्थिर असणे फार महत्त्वाचे आहे. तसेच सामाजिक तयारी असावी लागते. मुलाच्या संगोपनात कुटुंबाचा पाठिंबा आहे का? मुलाला वेळ देण्यासाठी पालक तयार आहेत का? याचा विचार करावा लागतो. बौद्धिक तयारी असावी लागते. मुलांचे संगोपन कसे करावे, त्यांचे टप्पे कोणते आहेत कोणते, याचे प्राथमिक ज्ञान पालकांनी पुस्तके किंवा तज्ज्ञांकडून मिळवणे आवश्यक आहे. ओके. तर पुढचा प्रश्न आहे गर्भधारणा प्रक्रियेचे सविस्तर वर्णन करा. प्रश्न 2. याचं उत्तर असं आहे की मानवी शरीरातील गर्भधारणा ही एक गुंतागुंतीची पण नैसर्गिक प्रक्रिया आहे. ती खालील टप्प्यातून पूर्ण होते. बीज निर्मिती. स्त्रियाच्या अंडाशयातून, ओव्हरीमधून दर महिन्याला एक परिपक्व स्त्रीबीज ओम बाहेर पडते आणि ते बीजवाहिनी नलिकेत येते. मिलन कसं होते? लैंगिक संबंधावेळी पुरुषाचे कोट्यवधी शुक्रजंतू स्पर्म स्त्रीच्या योनिमार्गातून गर्भाशयाकडे प्रवास करतात. त्यातील केवळ एक सक्षम शुक्रजंतू स्त्रीबीजात प्रवेश करतो. कसं होतं हे गर्भधारणा?
तर बीज निर्मिती कशी होते? स्त्रीच्या अंडाशयातून, ओव्हरीमधून दर महिन्याला एक परिपक्व बीज, स्त्रीबीज बाहेर पडते आणि ते बीजवाहिनी नलिकेतून बाहेर येते. मिलन कसं होतं? लैंगिक संबंध, जेव्हा लैंगिक संबंध होतात स्त्री पुरुषामध्ये, जेव्हा लैंगिक संबंध होतो, लैंगिक संबंधावेळी पुरुषाचे कोट्यवधी शुक्रजंतू स्त्रीच्या योनी मार्गातून गर्भाशयाकडे प्रवास करतात. यातील केवळ एक सक्षम शुक्रजंतू स्त्रीबीजात प्रवेश करतो आणि अशा मिलनाने बीज निर्मिती, गर्भधारणा होते. फलीकरण कसं होतं? पुढे आहे फलीकरण, फर्टिलायझेशन. शुक्रजंतू आणि स्त्रीबीज एकत्र आल्यावर त्यांचे मिलन होते, यालाच फलीकरण म्हणतात. यातून एक पेशीची निर्मिती होते ज्याला युग्मनज म्हणतात. काय होते? यातून एका पेशीची निर्मिती होते ज्याला युग्मनज म्हणतात. कोश विभाजन, ही एक पेशी वेगाने विभागली जाते, अनेक पेशींचा गोळा तयार होते. काय होतं? कोश विभाजन कसं होते? ही एक पेशी वेगाने विभागली जाते आणि अनेक पेशींचा एक गोळा तयार होतो. मग पुढे आहे गर्भरोपण, इम्प्लांटेशन. हा पेशींचा गोळा बीजवाहिनीतून सरकत गर्भाशयात येतो आणि गर्भाशयाच्या भिंतीला चिकटतो. येथेच पुढील 9 महिने बाळाची वाढ होत असते. ओके, तर अशा प्रकारे गर्भधारणा होत असते. ही एक गर्भधारणाची प्रक्रिया आहे. प्रश्न 3, गरोदरपणात स्त्रीने स्वतःची आणि गर्भाची काळजी कशी घ्यावी ते स्पष्ट करा. उत्तर, सुरक्षित मातृत्व आणि सुदृढ बालक यासाठी गरोदरपणातील काळजी अत्यंत महत्त्वाची असते. सकस आहार, गरोदर स्त्रीने प्रथिने, लोह, कॅल्शियम आणि फॉलिक ॲसिडयुक्त आहार घ्यावा. आहारात पालेभाज्या, फळे, दूध आणि कडधान्याचा समावेश असावा. वैद्यकीय तपासणी करणं गरजेचं आहे. दर महिन्याला डॉक्टरांकडे जाऊन वजन, रक्तदाब, पोटातील बाळाची वाढ तपासणे गरजेचे आहे. आवश्यक त्या सर्व लसी, उदाहरणार्थ धनुर्वात वेळेवर घेणे यांसारख्या लसी वेळेवर घेणे गरजेचे आहे. तसेच विश्रांती आणि व्यायाम हेही करणं गरजेचं आहे. दिवसातून किमान 1 ते 2 तास विश्रांती आणि रात्री 8 तास झोप घ्यावी. डॉक्टरांच्या सल्ल्याने हलका व्यायाम किंवा चालणे सुरू ठेवावे. मानसिक आरोग्य जपणे जर गरजेचं आहे. गरोदर स्त्रीने नेहमी आनंदी राहावे. घरातील वातावरण तणावमुक्त असावे, कारण आईच्या मानसिक स्थितीचा थेट परिणाम बाळाच्या विकासावर होत असतो. तर मानसिक आरोग्य जपणं फार गरजेचं आहे. आणि टाळायच्या गोष्टी कोणत्या आहेत? जड वस्तू, गरोदरपणामध्ये जड वस्तू उचलणे, तंबाखू, दारू किंवा डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय कोणतीही औषधे घेणे टाळावे. ओके, तर प्रश्न 4, पालकत्वामध्ये भावनिक परिपक्वतेचे महत्त्व काय आहे? पालकत्वामध्ये भावनिक परिपक्वतेचे महत्त्व काय आहे?
ओके. केवळ मुलाला जन्म देणे म्हणजे पालकत्व नव्हे, तर मुलाच्या भावना समजून घेणे म्हणजे खरे पालकत्व होय. यात भावनिक परिपक्वतेचे महत्त्व खालीलप्रमाणे आहे. संयम ठेवणे, पेशन्स. लहान मुले हट्टीपणा करू शकतात. अशावेळी पालकांनी रागवण्याऐवजी संयमाने परिस्थिती हाताळणे गरजेचे असते. मुलांचा आत्मविश्वास. जर पालक भावनिकदृष्ट्या स्थिर असतील तर मुलांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण होते, ज्यामुळे त्यांचा आत्मविश्वास वाढतो. नकारात्मकतेवर नियंत्रण. आयुष्यात येणाऱ्या अडचणींना मुलांसमोर बागुलबुवा न करता सकारात्मकतेने त्यांना सामोरे जाणे हे परिपक्व पालकाचे लक्षण आहे. सामंजस्यपणा. मुलांच्या गरजा आणि त्यांच्या आवडीनिवडी ओळखून त्यांना स्वातंत्र्य देणे, पण त्याच वेळी त्यांच्यावर योग्य संस्कार करणे, यासाठी भावनिक समतोल लागतो आणि तो सांभाळणे फार गरजेचं आहे. प्रश्न 5, लिंगनिश्चिती, सेक्स डिटर्मिनेशन कशी होते? लिंगनिश्चिती कशी होते? लैंगिक रंगसूत्रांची भूमिका स्पष्ट करा. याचे उत्तर, मुलांचे लिंग हे विज्ञानानुसार पूर्णपणे पित्याच्या, पुरुषाच्या रंगसूत्रावर अवलंबून असते. रंगसूत्राची रचना. मानवी पेशींमध्ये एकूण 46 म्हणजे 23 जोड्या असतात, रंगसूत्रे असतात. त्यातील 23वी जोडी लिंग निश्चित करत असते, निश्चिती करते. स्त्रीची भूमिका कशी आहे? स्त्रीमध्ये दोन्ही लिंगी सूत्रे रंगसूत्रे एकसारखी असतात, म्हणजे एक एक्स एक्स एक्स. त्यामुळे स्त्री बीजातून फक्त एक्स हेच रंगसूत्र मिळू शकते, तर पुरुषाकडून एक्स वाय दोन्ही मिळू शकतात. ओके. वेळोवेळी रंगसूत्रे असतात, वेगवेगळी रंगसूत्र, अशी दोन वेगवेगळी रंगसूत्रे मिळू शकतात. पुरुषाची भूमिका कशी आहे? पुरुषांमध्ये एक्स वाय अशी दोन वेगवेगळी रंगसूत्रे असतात. पुरुषाच्या शुक्रजंतूमध्ये एक एक्स असेल तर किंवा एक्स असेल किंवा वाय असेल. प्रक्रिया कशी आहे? जर पुरुषाचे एक्स रंगसूत्र असलेले शुक्रजंतू स्त्रीच्या एक्सशी मिळाले तर ते एक्स एक्स म्हणजेच मुलगी होते. जर पुरुषाचे वाय रंगसूत्र असलेले शुक्रजंतू स्त्रीच्या वायशी मिळाले तर एक्स आणि एक्स वाय म्हणजेच मुलगा होतो. निष्कर्ष काय? समाज आजही मुलगी झाल्यास आईला जबाबदार धरतो, पण विज्ञानानुसार लिंग निश्चिती ही पिताच्या शुक्रजंतूवर अवलंबून असते. तुमच्या विनंतीनुसार हां. तर हे दीर्घोत्तरी प्रश्न इथे संपलेले आहेत. पुढचे आहेत लघुत्तरी प्रश्न पाहूया. लिंग निश्चिती कशी होते? मानवी पेशींमध्ये 23 जोड्या रंगसूत्रे असतात, त्यातील 23वी जोडी लिंग निश्चिती करते. स्त्रीमध्ये एक्स एक्स तर पुरुषांमध्ये एक्स वाय रंगसूत्रे असतात. जेव्हा पित्याचे एक्स रंगसूत्र मातेच्या एक्स रंगसूत्राची मिळते तेव्हा मुलगी एक्स एक्स जन्माला येते. जेव्हा पित्याच्या वाय रंगसूत्र मातेच्या एक्स रंगसूत्राची मिळते तेव्हा मुलगा एक्स वाय जन्माला येतो. यावरून स्पष्ट होतं की लिंग निश्चिती पूर्णपणे पित्याच्या रंगसूत्रावर अवलंबून असते. प्रश्न 2, पालक होण्यापूर्वी आर्थिक नियोजनाची गरज का आहे?
म्हणजे उत्तर, मुलाला जन्माला आल्यानंतर कुटुंबाच्या खर्चात मोठी वाढ होते. मुलाचे आरोग्य, नियमित लसीकरण, सकस आहार, कपडे, भविष्यातील उच्च शिक्षण यासाठी मोठ्या निधीची आवश्यकता असते. जर आर्थिक नियोजन नसेल तर पालकांवर मानसिक ताण येतो आणि मुलाच्या गरजा पूर्ण करण्यात अडचणी येतात. म्हणूनच सुरक्षित भविष्यासाठी आणि मुलाच्या उत्तम संगोपनासाठी आर्थिक स्थैर्य असणे गरजेचे आहे. प्रश्न 3, बीजधारणा फर्टिलायझेशन म्हणजे नेमकं काय? याचं उत्तर, स्त्रीच्या शरीरातील प्रजनन संस्थेत दर महिन्याला एक स्त्रीबीज परिपक्व होऊन बाहेर पडते. लैंगिक संबंधावेळी पुरुषाचे शुक्रजंतू आणि स्त्रीबीज यांचा जेव्हा संयोग होतो तेव्हा त्या प्रक्रियेला बीजधारणा किंवा फलीकरण असे म्हणतात. ही प्रक्रिया साधारणपणे स्त्रीच्या बीजवाहिनी नलिकेत घडते आणि येथूनच नवीन जीव निर्मितीच्या प्रवासाची सुरुवात होते. प्रश्न 4, उत्तम पालकाची दोन प्रमुख वैशिष्ट्ये सांगा. उत्तम पालकांची दोन महत्त्वाची वैशिष्ट्ये खालीलप्रमाणे म्हणजे संयम आणि प्रेम. मुलांच्या चुकांवर लगेच न रागावता त्यांना प्रेमाने आणि संयमाने योग्य मार्ग दाखवणे. वेळेचे नियोजन, आपल्याला कामाच्या व्यापातून मुलांसाठी पुरेसा वेळ काढणे आणि त्यांच्या भावना समजून घेणे. हे आपण दोन महत्त्वाचे वैशिष्ट्य आपण उत्तम पालक असल्याचे सांगू शकतो. प्रश्न 5, गरोदरपणात टाळावयाच्या गोष्टी कोणत्या? याचे उत्तर, सुरक्षित प्रसूतीसाठी गरोदर स्त्रीने खालील गोष्टी टाळल्या पाहिजेत. डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय कोणतीही औषधं घेणे हे टाळलं पाहिजे. धूम्रपान, मद्यपान किंवा कोणत्याही प्रकारचे व्यसन करणे टाळलं पाहिजे. अतिशय जड वस्तू उचलणे किंवा कष्टाची कामे करणे टाळलं पाहिजे. जास्त प्रमाणात चहा, कॉफी किंवा प्रक्रिया केलेल्या जंक फूड अन्न खाणे टाळलं पाहिजे. अति ताण घेणे किंवा मानसिक अस्वस्थता निर्माण होईल असे वातावरण टाळणं गरजेचं आहे. गरोदरपणात ह्या गोष्टी स्त्रीने टाळल्या पाहिजेत. तर मित्रो, आज आपण YCU Yashwantrao मुक्त विद्यापीठातील विषय पेपर PSY 217मधील घटक 1 आपणास पालक व्हायचे आहे का या घटकाची आज आपण सविस्तर माहिती मिळवलेली आहे. नोट्सद्वारे ह्या घटकाची माहिती आपण जाणून घेतलेला, हा घटक समजून घेतलेला आहे. हा घटक चांगल्या प्रकारे समजून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ वारंवार पहा, जेणेकरून हा घटक तुम्हाला चांगला समजण्यास मदत होईल. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रांपर्यंत पाठवा, जेणेकरून त्यांचाही ह्या घटकाचा अभ्यास होईल. तर मित्र, आज आपण इथेच थांबूया. धन्यवाद.